नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. उन्हाळा चालू आहे आणि खूप गरमी होते. गरमीच्या वेळेस थंड दह्याचे वेगळे वेगळे ड्रिंक्स तुम्ही बनवू शकता. आज आपण बनवतोय मस्त उन्हाळ्यामध्ये बरेच लग्न होतात आणि लग्न छोट्या मोठ्या कार्यक्रमांमध्ये असा मस्त मठ्ठा बनवला जातो. तर चला त्याच्यासाठी आपण मिक्सरचं मोठंच भांडं घेतलेलं आहे आणि मी इथे चार हिरव्या मिरच्या घेतल्यात, पण ज्या मिरच्यांमध्ये बिया नाहीत, कमी असतात, कोवळ्या मिरच्या मी इथे घेतल्यात, त्याचे तुकडे करून घेतले. आता तुम्ही म्हणाल खूप मोठं मिक्सरचं भांडं आहे, याच्यात कशा या मिरच्या बारीक होणार, पण प्लस मोडवरती मिक्सर चालू बंद करत मी फिरवून घेतल्यात आणि तुम्ही बघू शकताय मिरच्या छान अशा बारीक झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर देखील घालून घेतलेली आहे आणि तिला देखील मी असंच फिरवून घेणार आहे. चालू बंद करत मिक्सर फिरवून घेतला आणि पाहाल तुम्ही मिरची आणि कोथिंबीर छान अशी मस्त बारीक झालेली आहे. मिक्सरच्या भांड्याला सर्व बाजूने कोट झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण घरीच बनवलेलं छानसं दही घालून घेऊयात. हे पहा, मस्त असं दही घालून घ्यायचं आणि त्याच्यामध्येच आपण थोडंसं पाणी घालते मी. आता हे पाणी थंडगार पाणी आहे, इथे तुम्ही आईस क्यूब देखील घालू शकता, पण मी फक्त थंडगार पाणीच घालत आहे. खूप बर्फाचा वापर केला तर मुलांना सर्दी होण्याची शक्यता असते आणि मोठ्यांना देखील. तर चला थोडंसं पाणी घालून हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. मोठ्या भांड्यामध्ये मी हे काढून घेते आणि तुम्ही याच्यामध्ये असेच मसाले घालून देखील पिऊ शकता, पण मठ्ठा म्हटलं की थो थोडासा गोड असतो. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी साखर घातली, त्याच्यामध्ये अजून अर्ध ग्लास पाणी घातलं, साखर चांगली फिरवून घेतली. पिठी साखर देखील तुम्ही येथे वापरू शकता, पण माझं मिक्सरचं भांडं ओलं झाल्यामुळे आता माझी पिठी साखर तर होणार नाही, म्हणून मी त्याच्यामध्ये पाणी घालून साखर मिक्सरला फिरवून घेतली. अजून एक ग्लासभर पाणी घातलं, म्हणजेच मी येथे पूर्ण एक बाटली एकदम चिल्ड म्हणजे एकदम थंड पाणी याच्यामध्ये वापरलेलं आहे. वरून अजून कापलेली कोथिंबीर देखील घालूयात आपण. मिक्सरच्या भांड्यामध्ये देखील पहिल्यांदा कोथिंबीर फिरवून घेतली होती, त्याने एक मस्त वेगळी चव येते आणि वरून दर घातलेली ती मध्ये मध्ये घोट घेताना लागते, ती देखील छान लागते. आता मी इथे जिरे पावडर टाकलेली आहे, जी की होममेड आहे, घरीच जिरं भाजून मस्त अशी पावडर केलेली आहे, ती घालून घेतली. आता इथे थोडासा चाट मसाला घालून घेऊया. तुम्ही हवे ते मसाले इथे वापरू शकता, पण कमीत कमी मसालेमध्ये टेस्टी लागते.
आता आपण याच्यामध्ये मीठ घालूयात. मी इथे प्लेन मिठाचाच वापर करते, तुम्ही इथे काळं मीठ, सैंधव मीठ देखील वापरू शकता. चवीनुसार मीठ घालूयात आणि मस्त हा मठ्ठा छान असा मिक्स करून घेऊयात आणि एकदम थंडगार असाच मस्त प्यायला द्यायचा. उन्हामधून आल्यानंतर किंवा जेवताना देखील तुम्ही हा मस्त थंडगार मठ्ठा एन्जॉय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये देखील व्हिडिओ शेअर करा. खूप झटपट होणारे हे उन्हाळ्यासाठीचे ड्रिंक आहे. तुम्ही इथे साखरेऐवजी गुळाचा देखील वापर करू शकता आणि मस्त काचेच्या ग्लासामध्ये, स्टीलच्या ग्लासामध्ये देखील पिऊ शकता, पण काचेच्या ग्लासामध्ये असलेले थंडगार पेय प्यायला छानच वाटते. मस्त गरमीने इरिटेट झालेले, वैतागलेले व्यक्ती असं थंडगार मठ्ठाचं ग्लास पाहिल्यानंतर नक्कीच खुश होतील आणि जेवताना देखील तुम्ही असा थंडगार मठ्ठा प्याल तर ॲसिडिटीचा त्रास कमी होतो आणि उन्हाळ्याच्या त्रासापासून देखील मुक्ती मिळते. म्हणजेच उन्हाळ्याचा त्रास होणार नाही, त्याच्यासाठी नक्कीच अशा पद्धतीने मठ्ठा करून घरच्या घरी खूप कमी साहित्य लागतं आणि झटपट होतो. नक्कीच करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.